आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही जातो धुळ्यातले सगळे गणपती एक्सप्लोअर करायला. तर आम्ही गाडी काढली आणि चार मित्रांची गँग निघून आम्ही गेलेलो. पहिले तर गावात गेलो, परिमाता जे आहे तिकडच्या एरियामध्ये, आणि आम्ही चेक केलेले वेगवेगळे गणपती. तर आम्हाला अतिशय सुंदर गणपतीची मूर्ती आणि गर्दी, सोबतच एक हॉरर हाऊस पण होतं, पण आम्हाला तिकडे जायला जे आहे काही लाईन एवढी मोठी होती की मध्ये घुसू शकत नव्हतो. तर आम्ही काय केलं, पहिले गणपतीचे दर्शन घेतले. म्हटलं आपण सगळे एक्सप्लोअर करूया, नंतर लाईनमध्ये उभं राहूया. मग आम्ही त्याच्यानंतर एक नेक्स्ट गणपतीला गेलो, जे की धुळ्याच्या सहाव्या गल्लीच्या मागच्या कोणत्या तरी गल्लीमध्ये होतं. हे गणपती इतकं उत्कृष्ट होते की काय सांगू, म्हणजे त्यांची महिमा थोडी वेगळीच होती. मग आम्ही जे आहे पुढच्या गणपतीला गेलो. हे गणपती असे सजवलेले होते ना, म्हणजे मुंबईचे गणपती एका टाईमला फिक्के पडतील ना, इतके अतिशय सुंदर. हे होतं लालबागचा राजा. आणि त्यानंतर त्याच्यामागे जे आहे बघा एक सेट बनवलेला होता, त्या शिवजी वरतून लाईटिंग, असं वाटतं आपण समुद्रामध्येच आहे. आणि ते सगळं केल्यानंतर हे बघा डिस्को लाईटसारखं एक इफेक्ट होता. त्यानंतर आम्ही गेलो सिंधी कॅम्पमध्ये, साखरे रोडचे गणपती बघितले आणि इथंही जे आहे हॉरर हाऊस होतं. खूप जास्त भीती वाटत होती, पण आम्ही कसं मसं मध्ये गेलो आणि आम्ही भूतांना बघून जेवढं घाबरत नव्हतो तेवढं तर आम्ही इथले लोक जे होते यांना बघून घाबरत होतो. तर त्याची मजा काही वेगळीच होती. आणि ॲट the end मला जे आहे माझा एक मित्रही दिसला आणि मागे बघू शकता तुम्ही हे गणपती करून आम्ही एक शेवटचा गणपती सिंधी कॅम्पमधला बघायला गेलेलो. आणि यानंतरच आपली व्हिडिओ एंड होते. Thank you दोस्तो.